नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी amit dahane. Audio video clear आहे का एकदा सांगा. माझं ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का नाही एकदा सांगा फक्त. आवाज येतोय? करायचं start lecture? Yes Lalita, yes Jadhav, ठीक आहे, करूया स्टार्ट. बघा आता राज्यसेवा पूर्व परीक्षा दृष्टीने थोडंसं आज बोलूया. मला एक दोन काही मेसेजेस आले मुलांचे. राज्यसेवा पूर्वच्या परीक्षा दृष्टीने जवळजवळ 2 महिने आपल्या हातात आहे. प्रश्न पडतील मला माहित आहे. सर परीक्षा होणार आहे का वेळेवर? सर कोणीतरी म्हणून आम्ही ऐकले परीक्षा पोस्टपोन होणार आहे. हे सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या त्या सोडून, पण आत्ता असणारे एकूण आपल्याला परीक्षेसाठी, यस राहुल, ओके, तर एक जवळजवळ आपल्या 2 महिन्यांचा कालावधी आपल्या हातात आहे. त्यासाठी तुम्ही जी काही आतापर्यंत तयारी करत आलेली आहे त्या तयारी संदर्भात थोडंसं बोलूया. इथून पुढचं तुमच्या अभ्यासाची दिशा, तुमच्या अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे. पण यासाठी काही बेसिक गोष्टी आपल्याला कन्सिडर करावं लागेल की तुमची रिडिंगची स्टेटस काय आहे, तुम्ही रिडिंग झाल्यात का, तुम्ही रिडिंगच्या कुठल्या लेवलला किंवा कुठले विषय कव्हर झाले, कुठले विषय राहिले, या संदर्भात आपण बोलूया. तुम्हाला काही अभ्यासाची अडचण असेल तर हा माझा इथे व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ऑफिशियल व्हॉट्सअप नंबर, यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. मी तुमच्या काही अभ्यासाच्या विषयीचे काही प्रश्न असतील त्याला 100% इथनं रिप्लाय करेल, हे लक्षात घ्यायचं. क्लिअर? चलू मग पुढे. आता बघा, हे सगळं आपण जेव्हा बघतोय किंवा मी तुम्ही तयारी करताय या सर्व गोष्टींची, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की आता सध्या तुम्ही जी काही यावर्षी आयोगाने आधी डिक्लेअर केलं परीक्षा डेट ॲड, हे बरेच आधी डिक्लेअर झालं. जवळजवळ माझं सेम लेक्चर्स आहे, 180 डेजचं आसपास नियोजन किंवा 106 महिन्याच्या वर होते. 6 महिन्यातले बघता बघता जवळजवळ 4 महिने संपत आले जो तुमचा अभ्यास सुरू झालेला होता. गेल्या वर्षीचा कट ऑफ जर बघितला आपण 108च्या आसपास कट ऑफ लागला होता. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता राज्यसेवा पूर्व परीक्षा दृष्टीने आपलं प्रिपरेशन जे तुम्हाला एक्झाम टार्गेट हे ठेवून करावं लागतं. इथं आपण जनरली म्हणतोय 120 प्लस तुम्ही टार्गेट करत असाल तर तुमचा स्टडी अप्रोच काय पाहिजे, ते 120चं कॅल्क्युलेशन तुम्ही कसं करता हे समजणं गरजेचं आहे.
म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला कुठल्या विषयातनं किती आउटपुट मिळतं इतकी क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. जसं मी काल परवाच एका लेक्चरमध्ये सांगितलं की combine ला PYQ चं बरंच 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 रिफ्लेक्शन आहे. ते PYQवर आपण नीट काम केलं, एकदा दोन रिडिंग करून PYQ through continuous revision करत राहिलं तर जर कम्प्लीट चांगला आउटपुट मिळतं. आता इथे पण ती स्थिती आहे, जर तुमचं जे मेन कंटेंट रिडिंग आहे ते जर चांगलं झालं असेल तर आता या 2 महिन्यात PYQ थ्रूद्वारे तुम्ही चांगला आउटपुट यात सुद्धा काढू शकता, हे लक्षात घ्या. मी त्या दृष्टीने सुद्धा इथे म्हणतोय, हा भाग इथे लक्षात घेऊया. क्लिअर? ठीक आहे, मग मी स्टार्ट करतो आजचा आपला हे राहुल टॉपिक, आपला स्टडी अप्रोच आता फॉर the 2 months. हा पुढचा स्टडी अप्रोच कसा असला पाहिजे याच्याकडे थोडंसं आपण गोष्टी घेऊया. जाता जाता याच्यावर टाकतोय 2025ची पूर्व परीक्षा आपली स्ट्रॅटजी आहे, पण हा कट ऑफ आहे 2024चा पण कट ऑफ आहे 117.50 आणि 2023चा 108 असा तुमचा कट ऑफ आहे. ज्यावेळेस तुमचं CSAT काय झालेलं आहे, क्वालिफाईंग झालेलं आहे. किती पैकी आहे? 200. हे सगळे कट ऑफ. आता आपल्याला म्हणूया आपण 120 आपल्याला नियोजन करायचं आहे. तुम्हाला 60 क्वेश्चन्स आफ्टर निगेटिव्ह हे तुम्हाला काय करायचे, बरोबर आणायचे. या 60 ची जुळवाजुळव ही जी काही GS मधल्या वेगवेगळ्या विषयांमधनं आहे त्याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. ते कॅल्क्युलेशन नीट बसलं पाहिजे, हे आपलं प्रायमरी इथं काय उद्दिष्ट आहे. हा सुद्धा भाग इथं काय करा, क्लिअर. मग आता याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आता तुमचे टार्गेट्स ठरणं गरजेचं आहे, ते म्हणजे काय, सब्जेक्ट वाईज. ठीक आहे, 120 प्लस हे टार्गेट आहे. मग सब्जेक्ट वाईज टार्गेट आपलं क्लिअर पाहिजे. फॉर एक्झाम्पल geography आहे, geography मध्ये तुम्हालाही सर्वांना माहिती आहे there are 15 questions, 15 questions आहे, पण या 15 मध्ये 12 प्लस स्कोर झालाच पाहिजे, एनी how झालाच पाहिजे, कारण की तो विषय तुलनेने सोपा आहे. थोडा कन्सेप्च्युअल विचारला तर पण गेल्या वर्षी फार सोपा होता, 23ला कन्सेप्च्युअल होता, 24ला एकदम स्ट्रेट फॉरवर्ड सोपा विचारला. थोडंसं आयोगाचं, आयोग काय आता फार म्हणजे उलट असं होऊ शकतं का, तर होऊ शकतं. आयोगाचं ट्रेंडिंग खालीवर होऊ शकतं, ते आपण गृहीत धरूया. असं होणार नाही. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी प्रश्न टाकले होते की जसं 2024ला सोपा येईल त्यावेळेस सोपा येईल का, मग जगाचा भूगोल, प्राकृतिक भूगोल इतक्या डीपमध्ये इतक्या मोठ्या ह्याच्यात करण्याची गरज आहे का? तर हा जर तरचा प्रश्न आहे. आपल्याला सर्व सिलेबस व्यवस्थितच अभ्यासायचा आहे. हा सुद्धा पॉईंट काय करू आपण इथं लक्षात घेऊया. त्याच्यानंतर तुमचं पॉलिटी असेल, पॉलिटीला 15 प्रश्न आहे, इथेही तुम्हाला 12 प्लस स्कोर करायचा आहे. त्यानंतर तुमचा असणारा history आहे, इथे जरी 15 प्रश्न असले पण 15 स्कोर होत नाही, इथं 9 स्कोर आपल्याला आणावा लागेल. असं करत करत history चा झाला, तुमचा इको झाला, ज्यात तुम्हाला 10 प्लस स्कोर आणावा लागेल. एन्व्हायरमेंट 5 पैकी 3 स्कोर आणावा लागेल, करंटचा 15 पैकी 10 स्कोर आणावा लागेल आणि जनरल सायन्स 20 पैकी तुम्हाला 7 ते 8 पर्यंत जावं लागेल. जर हे टोटल केलं असं काही कॅल्क्युलेशन तुमचं बसणं आता क्लिअर पाहिजे ते कॅल्क्युलेशन, because तुम्ही आता टेस्ट सोडवणार आहात, मॉक टेस्ट सोडवायचे आहे. राज्यसेवेचा आणि combine च्या टेस्टचा फरक आहे. combine च्या टेस्टमध्ये आपण सांगत असतो तुम्ही टेस्ट टाइम मॅनेजमेंटसाठी सोडवल्या पाहिजे. तुम्हाला एक तासात पेपर हाताळता येत नाही, तो एक तासात पेपर हाताळणं फार गरजेचं आहे. पण राज्यसेवेला वेळ पुरतो. तिथं असणारे जे काही तुमच्या सायकल्स आहे की डायरेक्ट पहिल्या याच्यात किती बरोबर येतात, दुसऱ्यात किती बरोबर येतात, अशा सगळ्या दृष्टीने तुम्ही ते बघायला पाहिजे, हे लक्षात घ्यायचंय. मग सब्जेक्ट कुठला मागे आहे, कुठला सब्जेक्ट पुढं आहे, हे क्लिअर करणं गरजेचं आहे. तर सब्जेक्टमध्ये आपल्याला आत्ता कॅल्क्युलेशन पाहिजे. geography मध्ये जर मला 12 टार्गेट आहे तर प्राकृतिक जगाचा भूगोलमध्ये मला किती बरोबर येतील, भारतामध्ये किती भूगोल येतील, maharashtra त 3 सोपे पुरे जगाला येतात ते प्रश्न ते सोडून द्या, ते काही फार मोठं डील नाही आहे. कुठला maharashtra चा भूगोल हे लक्षात घ्या, पण भारताचा आणि जगाचा भूगोल हे महत्वाचं आहे. त्याच्यात मग सोर्सेस जे आहे अकॉर्डिंग टू प्री, त्यानंतर रिपीटेड क्वेश्चन्स किंवा रिपीटेड क्वेश्चनचे एरिया हे क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि 12 ते 24 PYQचा सेल्फ एक्सप्लेनेशनच्या स्वरूपात तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मी त्या दिवशी समजून सांगितलं, भले ते combine साठी असेल पण tactics techniques is the same, self explanation मी त्याच्या थ्रू रिव्हिजन फार बेस्ट होतात. राज्यसेवेचा की आपण PYQ घेऊ, आपण PYQची सिरीज राबवू, हे राबवतच, मीच नाही सगळ्याच क्लासमध्ये राबवतात, हे नवीन नाही आहे आपलं. आणि तुम्ही ऐकताय की नवीन नाही आहे, ते लोकांचं किंवा क्लासचं शिक्षकाचं ऐकण्यापेक्षा आपलं झालं पाहिजे, काय व्हॅल्यू ॲडिशन त्यातनं मिळतं का ते आपण बघितलं पाहिजे. हा पॉईंट इथं आपण लक्षात घेतला पाहिजे. मग आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे रिव्हिजन स्ट्रॅटर्जी आणि या टेस्टवर थोडासा आता इथं भर दिला पाहिजे, मी असं म्हणतो. नाव रिव्हिजन स्ट्रॅटर्जी काय आहे ही फार मॅटर आहे आता तुमची, because तुमच्या किमान 2 रिडिंग झाल्या असेल किंवा एक रिडिंग कंप्लीट झाली असं या दोन पैकी एका शक्यतेकडे तुम्हाला बघावं लागेल. आणि म्हणून आता रिव्हिजन स्ट्रॅटर्जी आणि तुमच्या मॉक टेस्ट ज्या काही तुम्ही सोडवणार आहे सिलेबस चेक करायला त्या नीट असल्या पाहिजे, हा एक भाग लक्षात घ्यायचा आहे. आता किती रिडिंग मी म्हणत नाही, तुमची एक जरी झाली असेल तरी तुम्ही रिव्हिजनकडे या, फक्त रिव्हिजन MCQ through करा. कारण की आता सेकंड रिडिंग का 2 महिने तुम्हाला वाटतंय तुमचा आगे 1.5 महिना जर सेकंड रिडिंगमध्ये गेला तुमची रिव्हिजन बसणार नाही. आणि बऱ्याच वेळा रिडिंगमध्ये ज्या गोष्टी आम्हाला माहिती आहे, ज्या 40% आपला ज्या गोष्टी आपल्या पाठ आहे, ज्या गोष्टी माहिती आहे त्याच्यावरच आपला 40% रिडिंगचा वेळ खर्च होतो. तसं होऊ देऊ नका असं मी म्हणतो. त्यासाठी मग MCQ through revision, जे मी एक मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं, ठीक आहे, मी राज्यसेवेचं एक्सप्लेनेशन पण घेऊन सांगेल, पण राज्यसेवा आणि combine दोघांचे प्रश्न घेऊन मी दाखवलं, त्याच्या थ्रू तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता. आणि जास्तीत जास्त मी म्हणतो PYQ, जास्तीत जास्त PYQचा तुम्हाला उपयोग करता आला पाहिजे. मी उपयोग म्हणतोय, ओके, मी असं म्हणणार नाही की पाठ करा याच्यातनंच पडणार आहे, पण याच्या थ्रू जर तुम्ही ही रिव्हिजन केली तर हे डायरेक्शन तुम्हाला अभ्यासासाठी योग्य राहू शकतं, ते ठरू शकतं असं मी इथे म्हणेल.
Is it clear? मी परत जस्ट एक समजून सांगतोय. तुमची आता रीडिंग झालेली आहे. आता साधारणतः तुम्हाला दिवसाचा शेड्यूल मी तुम्हाला म्हणतोय की तुम्हाला एक बघा GS चा एक सब्जेक्ट, GS चा दुसरा सब्जेक्ट, बरोबर आहे, करंट, हे लक्षात घ्या इथे करंट आणि PYQ revision, असं साधारण प्लीज शेड्यूल करा. आता फॉर एक्झाम्पल इथं तुम्ही पॉलिटी घेतलाय बघा, इथे तुम्ही geography घेतलाय, त्याच्यानंतर तुम्ही करंट हे रोजच वाचताय आणि इथं पॉलिटी जे वाचलेलं आहे, geography जे वाचलं आहे याचं PYQ through revision करणे हे महत्वाचं आहे. लक्षात घेऊया आपण पॉलिटी आणि जिओ जर तुम्हाला इथं तुम्ही 3 तास किंवा इथं तुम्ही 4 तास देत असाल, हे 4 तास झालं, हे 1 तास झालं, याला 2 तास तुम्ही केलं पाहिजे. 1 तास पॉलिटी, 1 तास geography ची PYQचं एक्सप्लेनेशन. जर तुमचा कंटेंटची सेकंड रिडिंग राहिली असेल तर माझं म्हणणं आहे हे कॅल्क्युलेशन तुम्ही एनी how किती दिवस झालं तरी तुम्हाला हे 8 दिवस करायचे, 8 डेज. सेकंड परत मी इथे म्हणेल इको, history आणि सेम बाकीची स्ट्रॅटर्जी 8 दिवस, there is the 16 days he cycle संपते. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या 8 दिवसात जनरल सायन्स तुमचं असणारं एन्व्हायरमेंट, ओके. आणि हे मग राहिला सीसॅटचा काय प्रश्न आहे. माझं अजूनही म्हणणं आहे सीसॅट आत्ता नाही, 45 दिवस जेव्हा शिल्लक असेल, 45 days, alternate days, alternate days 5 दिवस सीसॅट करायचं आहे. मी ते पण सांगतोय काय करायचं सीसॅटमध्ये. अल्टरनेट डेज 5 दिवस म्हणजे तुम्ही, मी म्हणेल 45 डेजचा प्लॅन करा सीसॅटचं, फार जास्तची गरज नाही. लक्षात घ्यायचं आहे सीसॅट सध्याच्या स्थितीत, बरोबर आहे. तुम्ही एक दिवस आज काय करा, मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी 1 तास, बरोबर आहे. उद्या काय करायचं, 10 आयोगाचे प्रिव्हियस इयर पॅसेजेस, बरोबर आहे. परवा परत मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी, नंतर परत तुमचे 10 पॅसेजेस. असे लास्ट 40 दिवस, 40 दिवस जरी तुम्ही केलं तरी सीसॅटचं आपलं जे काही क्वालिफाईंगचं काम आहे ते आपल्या हातात येतं, तेवढं आपण बघतो, बरोबर आहे. सर मी जॉबवर आहे तर व्हिडिओ यूट्यूबवर चॅनल, येस यूट्यूब चॅनल राहुल आहे आपले व्हिडिओज बरेच, हे लक्षात घ्या, तिथे मिळेल. सो अशा वेळी तुम्ही ते काम केलं पाहिजे असं मी म्हणेल. पण is it clear का? तुम्हाला आता थोडा स्पीडअप करावा लागेल, तुम्हाला डे वाईज टार्गेट ठरवावं लागेल आणि त्याच्यातले ऑलरेडी आपण आधी 6 महिने आधी बोललो होतो टॉपिक, सब टॉपिक लिस्ट, ती यादी आपण दिलेली नसेल तर टेलिग्रामवर जाऊन बघा तुम्ही.
नसेल तर ॲपमध्ये जाऊन तिथनं डाउनलोड करा तुम्ही. The core अकॅडमीचं ॲप आहे आपलं, त्याच्यामध्ये ही यादी दिलेली आहे फ्री स्टडी मटेरियलमध्ये, त्याच्यातनं ती यादी डाउनलोड झाली पाहिजे. टॉपिक सब टॉपिक जे आयोगाचे आहेत त्याच्यावर आपला फोकस असला पाहिजे. ते फोकस असलं की हे कव्हर करता येतं, ते आटोक्यात बसतं, त्याचं प्रचंड व्हास्ट होऊन जातं. अशा प्रकारे तुम्ही स्ट्रॅटेजी आटपली पाहिजे. माझं म्हणणं आहे 8 त्रिक 24 दिवसात ही सायकल कंप्लीट करा 60 दिवसापैकी. पुढची सायकल आता याला 8 दिवसाच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, 5 5 5 15 दिवसात दुसरी सायकल घेतली पाहिजे. 24 आणि 15 जर केले आपण तर हे 39 दिवस आणि मग परत रिव्हिजनची एक सायकल, हे लक्षात घ्यायचंय आपल्याला तिसरी सायकल मिळते या स्पीडनी. Repetition is more important, revision is more important. Pencil pen नीट वापरा, हिरवा पेन, लाल पेन, निळा पेन. जी गोष्ट परफेक्ट झालेली आहे, जी गोष्ट माहिती आहे त्याला ग्रीन पेननी उडून टाका. हा ग्रीन पेन म्हणजे जी गोष्टी कन्फ्यूज आहे त्याला निळा पेन वापरा. जी गोष्ट अजूनही पक्की नाही आहे, चुकत आहे, आठवतच नाही, त्याला रेड पेन, कारण की दुसऱ्या सायकलमध्ये रेड पेन ब्ल्यू पेनवर फोकस. जो ब्ल्यू पेन आहे तो ग्रीन पेन मध्ये गेला पाहिजे, रेड पेन ब्ल्यू पेन मध्ये आला पाहिजे. आता तुम्हाला सर हे काय बोलताय, मी सांगतोय की सायकल क्लिअर कशा करायच्या, नाही तर जे माहित आहे त्याच्यावरच वाचण्यात वेळ जातो, त्याच्यातनं आउटपुट निघत नाही. तुम्हाला असं हे 60 दिवस लावून धरून युटिलाइज करावं लागणार आहे. तुम्हाला आउटपुट मिळतं का? तर यस, मिळू शकतं, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. Yes, is it clear? मला कळलं नाही, ऑनलाईन बॅचला आहे नाही, ऑफलाईनला पण आहे. यस, ऑफलाईन आणि ऑनलाईन अशीच ती बॅच होती आपली जी आता चालू आहे, तुमची चालू आहे अजून. मग सामान्य अध्ययन GS 7. आता याच्यातलं तुम्हाला थोडं सब्जेक्ट वाईज मी परत परत सांगतो तुम्हाला टार्गेट, आपलं टार्गेट सब्जेक्ट वाईज फिक्स करा म्हणून टाकलंय. करंट 15 पैकी माझं म्हणणं आहे 10 वर काम करावं लागेल. इंडियन पॉलिटी 12, history मी 9 म्हणतोय, geography 12, कमी जास्त होईल, जनरल सायन्स 7, त्याच्यानंतर इंडियन इकॉनॉमी 10 आणि एन्व्हायरमेंट 3. याची जरी टोटल केली आपण 12 10 22, 22 9 31, 31 7 38 12, 50 10, हे 63 वर जातं. पण ठीक आहे, सो कॉल्ड निगेटिव्ह वगैरे पकडून इकडे कमी जास्त असं काहीतरी तुम्हाला एक टार्गेट ठरवावं लागेल. मी परत परत सांगतो, आता तुम्ही त्या फेजमध्ये आहात, रीडिंग झाली, रीडिंग जरी करत असाल, तुमची ज्यांची रीडिंग चांगली आहे तरी 4 तास 3 तास रीडिंग करा, 2 तास अजून 1 तास PYQचा वाढवा. PYQ through तुम्हाला बघा, फॉर एक्झाम्पल भारतीय राज्यव्यवस्था 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि किती हे 24 डबल झालं 24, असे किती क्वेश्चन्स आहे? 162 क्वेश्चन्स.
प्रीला फक्त पॉलिटीवर विचारले. प्रीला तुम्ही 162 पैकी तुम्हाला आज आत्ता या रिडिंगवर 50-60 क्वेश्चन सुटतात, पण याच्यातनंच तुमचे बाकीचे एरिया कव्हर होतात, याच्यातनंच तुमच्या बाकीच्या एरियाची रिव्हिजन होणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं PYQचा काय करायचं आहे, मोठ्या प्रमाणात वापर करायचा आहे. येस, टेस्ट दिलेली आहे ऑफलाईनला. ओके, ऑफलाईन पण होते, सकाळी असते ऑफलाईनची टेस्ट होते ना, इथं आपल्या ऑफिसलाच होते. शीतल, क्लिअर का? सेम भूगोलाचे 174 प्रश्न आहे, इतिहास 185 प्रश्न आहे, परत सांगत असतो इकॉनॉमी 162 प्रश्न आहे, पर्यावरणाचे 60 क्वेश्चन्स, याच्या बाहेर काय जाणार आहे, या अँगलच्या बाहेर जात नाही. सामान्य विज्ञान 261, कारण की 20-20 प्रश्न आहे. चालू घडामोडी सोडून द्या, त्यातनं अँगल चेक करा. जर आपण हे केलं तर माझ्या अभ्यासाचा तुम्ही 2 वेनी करा, हे लक्षात घ्यायचं आहे.
702 बॅट.
साईडने लावून दे, फक्त समोर लावून. भारतीय राज्यव्यवस्था, भूगोल, पर्यावरण, भारतीय अर्थव्यवस्था, लक्षात घ्या. हा झाला एक ग्रुप, याला फोकस करा. आता जर याचे प्रश्न काढले आपण 15 15 5 आणि 15, 15 त्रिक 45, आणि हा ग्रुप कितीचा आहे आपला 50चा. या 50 पैकी एनी how तुम्हाला 40 पर्यंत मार्क कव्हर करता आले पाहिजे. जे तुमच्या हातचे विषय, जे PYQचा फायदा घेऊन तुम्ही करू शकता, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. ओके, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि हा जो ग्रुप आहे, बरोबर, फॉर एक्झाम्पल मी मुद्दाम इतिहास इकडे टाकला कारण इतिहासमध्ये अँशियंट मिडिवल, पण तरी इतिहासमध्ये मी 8 किंवा 9 मार्क म्हटलं, इथं 7 म्हटलं आणि इथं 10 जर म्हटलं तर या 50 पैकी तुम्हाला जवळजवळ इथं 25 ते 30 असा तुम्हाला हिशोब करायचा आहे असं मी म्हणेल, किंवा 25 साधारणतः म्हणा, पण तिकडे 35 ते 40 तुम्ही हे कॅल्क्युलेशन करा, अन्यथा तुम्हाला बस अभ्यास करायचं, वाचायचं आणि पेपरवर जायचं, ते आउटपुट निघत नाही. शेवटच्या 2 महिन्यात आपण कॅल्क्युलेटिव्हली विचार करणं गरजेचं आहे. आयोगाचे जवळजवळ 1173 प्रश्न आपल्या हाताशी अवेलेबल आहे सगळ्या विषयांचे, त्यातनं ते अँगल्स कव्हर होतात, ते अँगल्स दिसतात, असं लक्षात घ्या. आणि लास्टली थोडंसं अनालिसिस, आता 12, 13, 14चं अनालिसिस करू नका. माझं म्हणणं आहे 20, 21 पासनं या शेवटच्या 5 वर्षाचे क्वेश्चनचं वेटेज काय, सब्जेक्ट वाईज क्वेश्चनचं वेटेज काय, कुठलं टॉपिक वेटेज, आणि अजूनही न विचारले काही टॉपिक्स आहे किंवा आत्ता अलीकडे विचारायला लागले काही टॉपिक्स आहे, याला थोडं आपल्याला बघावं लागेल. या अँगलनी सुद्धा काय केलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे, तर आपल्याला आयोगाला हँडल करणं जमतं किंवा जमेल असं मी म्हणेल. फक्त आपण वाचतोय, रिडिंगवर रिडिंग करताय, त्यात रिव्हिजनचा कुठेच रिपिटेशन नाही आहे, कारण ते बोर होतं, असं वाटतं वाचून झालेलं आहे. आणि हे सगळी एक ही मेथडच तुमची काय कस बघणारी मेथड आहे.
हे मेथड तुमचा काय म्हणतो मेरिट्स बाहेर काढणारी मेथड आहे, म्हणून त्या अँगलने तुम्ही हा विचार केला पाहिजे असं लक्षात घ्यायचं आहे. नाही फिक्स करून पडत नाही, पण टार्गेट आहे. फिक्स करून कुठं पडतं? माझं म्हणजे फिक्स तर आपल्यालाही माहिती आहे. तुम्ही डीवायएसपी फिक्स केले, डीवायएसपी होता का? कुठं होता आहे? खालचा होता. ते थोडी सांगते, ते हातात नाहीये, पण टार्गेट ठरवावे लागणार. मी कसं काय टार्गेट मग रॅन्डम थोडी जाणार, तुम्हाला रॅन्डम काम करून चालणार आहे, तुम्हाला टार्गेट ठरवावं लागेल. मी भूगोल इतका चांगला करेल, मिनिमम भूगोलात 12 पाडेल, माझा टार्गेट. पॉलिटी एवढा चांगला करेल, पॉलिटीमध्ये किमान 12 टार्गेट करावं लागेल ना. सायन्स टार्गेट करणार आहे का तुम्ही 20 पैकी 18 पडणार आहे? नाही, जे पॉसिबल आहे ते टार्गेट कागदावर आणावं लागेल, त्याच्यानुसार आपल्याला अभ्यासाला प्लॅन करावा लागेल. पडत नाही, पडेल हा नंतरचा बघा. There should be the plan. तिथं काहीच प्लॅन नाही आहे हे लक्षात घ्या. असं चालणार नाही, रॅन्डम जाऊन चालणार, एवढी सोपी परीक्षा नाही आहे. हा रॅन्डम असण्याचा खेळ नाही, आलो गेलो इतकं सोपं नाही. मग ते हौशे नऊशे गौशे तो कॅटेगरीमध्ये तुम्हाला जायचं नाहीये. तुम्हाला प्लॅन करून का जर रिझल्ट पाहिजे असेल तर प्लॅन करावं लागेल, त्याला इम्प्लिमेंट करावं लागेल, एक्झिक्यूट करावं लागेल. इम्प्लिमेंट एक्झिक्यूट करताना कमी जास्त होईल, पण रिझल्ट येऊ शकतो का? तर येऊ शकतो. त्यावेळी हा विचार केला पाहिजे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मला 100 130 टार्गेट ठेवले होते. अरे बरोबर ना, 115 पर्यंत पोहोचले, यावर्षी पास झाला पाहिजे, बरोबर ना. 2 मार्काने गेला. आता ते तुला माहित, म्हणजे तू सांगतोय बरोबर आहे, पण त्यात तू फार क्लोज कॉल आहे. यावर्षी 100%. आता यावर्षी मिनिट जर 150 लागलं तरी त्यात तू पास झाला पाहिजे, because Tu last 2 मार्काने गेलेला आहे. तुझा अभ्यास फार स्ट्रॉंग आहे, त्यानंतर एका वर्षांनी परीक्षा होणार आहे. आलं का लक्षात? तू कुठच्या कुठं असला पाहिजे आता टार्गेट आल्यानंतर, because तुझ्याकडे अनुभव आहे, तुझ्याकडे 115 मार्क आहेत, सो तू आता कुठच्या कुठं असला पाहिजे. मग असं नाही व्हायला पाहिजे लक बाय चान्स 115 मार्क पडले, हे लक्षात घ्या. ते प्रूफ पण झाला पाहिजे दुसऱ्या अटेम्प्टला की मला मागच्या वर्षीचे 115, कारण की जेव्हा आपण घाव मारतो कुठल्याही गोष्टीवर, तो पहिला घाव वाया नसते जात, जरी ते शेवटच्या प्रयत्नात तुटलं तरी. या यांनी विचार कर, बरोबर आहे? हा बरोबर आहे, ते पडलंय तुला विदेश, एक 40 मार्कांनी गेलं, हे गेलं. It means you are the dark horse. Now 2025 merit किती वाढला तर तू पास झाला पाहिजे, 2.5 मार्कांनी उकलाय. There is a improvement attempt. तुला इतकं मिळाल, तो अभ्यास किती परफेक्ट असेल आता लक्षात घे, त्या परफेक्शननी पुढे जाणं गरजेचं आहे, पण टार्गेट ठेवावं लागेल, बरोबर आहे. 130 पैकी 115 का पडले याचं तुला अनालिसिस करावं लागेल, कुठे कमी पडलं लक्षात घे. ते असं फक्त ते बरोबर कॅल्क्युलेट केले का नाही ते एवढं बघ, असं पण लक्षात घे. Is it clear? So तुम्हाला या गोष्टी लक्षात घ्याव्या लागणार आहे last 5 years. So last 5 इयर्सचे paper व्यवस्थित टॉपिक्स, सब टॉपिक्स.
आयोगाची रिक्वायरमेंट या दृष्टीने आपल्याला ते बघणं काय आहे गरजेचं आहे आणि तसं आपण पुढे गेलं पाहिजे असं मी म्हणेल. हे इथं लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का? सो अशा वेळी तुम्ही या 60 दिवसामध्ये फार डिटेल सांगत नाही, कारण की डिटेल इन the sense किती असतात, पण माझं म्हणणं आहे दोन GSचे विषय रीडिंग, जे विषय रीड करताय त्याचंच तुम्हाला काय करता आलं पाहिजे, PYQ solve करून ते एक्सप्लेनेशनमध्ये नेता आलं पाहिजे. त्याचं मी लेक्चर घेतलेलं आहे, प्लस करंट. पण असे तुम्हाला 4 स्लॉट अभ्यासाचे आले पाहिजे. तर तुमच्या तुमच्या कॅपॅसिटी तुम्ही टायमिंग करा. माझं म्हणणं आहे जास्तीत जास्त 24-25 दिवसात एक रिडिंगची सायकल, आता तुमची रिडिंग रिव्हिजन सायकल आटपली पाहिजे. पुढची 15 ते 18 दिवसात आटपली पाहिजे. त्या पुढची तुम्ही 10 ते 15 दिवस म्हणजे बरोबर ते 60 दिवसाच्या ह्याच्यात तुमच्या 3 रिडिंग कम रिव्हिजन what ever तुम्हाला ते करता आलं पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यासाठी PYQचा आधार मोठ्या प्रमाणात घ्यायचं, लास्ट 5 इयर्सचं थोडंसं अनालिसिस चांगलं करायचं, हे लक्षात घ्या. क्लिअर का? यस ललिता, स्नेहल. सर अनालिसिस केले तरी आत्ताच्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या तरी पुरुष. अरे बाबा, हा फार निगेटिव्ह माणूस आहे तू. <laughs> Don't it's means you are आत्ता जे अनालिसिस केलं पुढे चुका वेगळ्या. अरे मग आता तू मला सांग, यू आर तू खूप मोठा, उलट तू पॉझिटिव्ह किती पाहिजे की सर 2.5 मार्काने गेले यावर्षी किती मेरिट लागू द्या, I am there, me post काढणार. पण तू इतका निगेटिव्ह झालाय स्वतःविषयी, इतका निगेटिव्ह, तुला माहिती आहे आपण परत चुका करणार आहे, बरोबर ना? किती अनालिसिस केलं, it means your approach is completely wrong. Tu wrong approach जातोय की चुकणारच आहे, किती भारी केलं तरी आपण नापास होणारच आहे, हे चालणार आहे. Approach and attitude is should be positive. तुला पॉझिटिव्ह ठेवावं लागणार आहे. तू जर व्यवस्थित अनालिसिस केलं असेल आणि व्यवस्थित युटिलाइज केलं असेल गेलं वर्ष, बरोबर ना, मी 100% तू पास झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. 2.5 मार्कांनी गेलाय फक्त तू त्या वर्षी पेपरमध्ये, लक्षात घे. त्याच्यामुळे यू आर तुझं पहिला कॅन्डिडेट पास झाला पाहिजे. सो don't इतका निगेटिव्ह अप्रोच ठेवू नको, हे लक्षात घ्यायचं आहे. येस, ऑफलाईन असतो नाही, हाच कट ऑफ नसतो. एच पी आपल्या दिव्यांग बांधवांसाठी कट ऑफ कमी असतो, त्या त्या कॅटेगरीनुसार कट ऑफ अवेलेबल आहे, तो कट ऑफ तुम्ही बघा. Is it clear का अनुष्का? यस. विदेश, आता मी म्हणणार नाही मोटिवेशन लेक्चर मिक्चर बघ, मोटिवेशन बघू पण नको, मोटिवेशन डोक्यात पाहिजे, आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. 40 मार्कांनी गेलोय म्हणजे आपण प्रचंड जवळ येऊन नापास झालेलो आहे आणि यावर्षी आपण पास होतो. आता मला हा याला कसं पॉझिटिव्ह करू हा प्रश्न आहे, म्हणलं होप सो तो पॉझिटिव्ह होईल कार्यकर्ता, बरोबर? क्लिअर मग? सो अशा प्रकारे तुम्ही एक नियोजन, मी टेंटेटिव्ह सांगितलं, हा 60 दिवसाचा आपला एक प्लॅन असला पाहिजे, त्याप्रमाणे आपण वर्क केलं पाहिजे. तुम्ही वर्क करा, बट ऑब्वियस परीक्षा होईल नाही होईल, वेळेवर होईल नाही होईल, ठेवून घ्या. MPSC is unpredictable always आणि लाईफ is unpredictable. मग असं आपण आयुष्यात नियोजनच केलं नाही पाहिजे, आयुष्यात टार्गेटच ठेवलं नाही पाहिजे, because सर्वच अनप्रिडिक्टेबल आहे. असं ते असणार नाही. There should be the target, there should be the plan, there should be the मार्कांचं target पाहिजे आणि त्याच्यातनं आपण पॉझिटिव्हली आपले एफर्ट्स, आपल्याला दिशा मिळते, आपण त्या दिशेने वाटचाल करतो हे लक्षात घ्या. आपण रॅन्डम राहू शकत नाही ह्या गोष्टी करताना, ते सुद्धा लक्षात घ्या. क्लिअर? चालेल. मग काही अडचण असेल मला पर्सनल माझा याच्यात व्हॉट्सअप नंबर दाखवतोय ऑफिसचा, 9529454881. तुम्ही टाका. विदेश, तू तुम्हाला तुझ्या मार्कांचा अनालिसिस पाठवलं फार भारी होईल तुझ्यापेक्षा, मी अनालिसिस करून देतो तुला. तुम्हाला अटेम्प्ट किती केला, मी विदेशसाठी सांगतोय बरं का, त्याने आता थोडासा तो खूप क्लोज कॅन्डिडेट आहे. अटेम्प्ट किती केला, त्यातला करेक्ट किती आहे आणि रॉंग किती आहे, बरोबर आहे. सब्जेक्ट वाईज जर तुम्हाला टाकलं, मी तुला आत्ता सांगतो की तू आता काय बस कर 2 महिन्यात, कारण की तू आता फार क्लोज गेलेला आहे. आणि आत्ताचं स्टेटस काय, आता तू किती रिडिंग केलाय मला टाक, let's discuss. कुठं? माझ्या व्हॉट्सअपला आपण बघूया. चालेल, wish you all the best. अभ्यास नीट करा, फोकस राहा. 10, 12, 11 तासाचं किमान आता आपला कंटेंट इनपुटचं काय पाहिजे, शेड्यूल पाहिजे. 2 महिने आहे आता जवळजवळ, आपण लावून धरलं पाहिजे. पॉझिटिव्ह आहे सर, पण 2 ते 4 प्रश्न अचूक वाढले, वाढताना दिसत नाही. अरे वाढेल रे, थांब आता, बस झालं तुझं. निगेटिव्ह पॉझिटिव्ह राहा. नाव आहे तुझं विदेशचा अर्थ काय आहे, बरोबर ना? Be positive, be positive, be positive. पाठव मला, let this discuss. म्हणजे तू खूप फार क्लोज, म्हणजे तुझ्यासारख्या मुलांनी मग 90च्या मुलांनी काय करायचं, ज्यांना 100 पडले त्यांनी काय करायचं? तू तर फार क्लोज आहे. एखाद दुसरी सिली मिस्टेक यांनी, म्हणजे सिली मिस्टेक म्हणजे एखाद दुसरं चूक, तो रिझल्ट गेला गेल्या वर्षीचा, पण don't bother, होईल यावर्षी 100% तू पास होशील. तो अभ्यास स्ट्रॉंग आहे. जर तू 100 त्या या 117 पैकी तू 116 पर्यंत जाऊन आला, 115 पर्यंत जाऊन आला, तर हे फार स्ट्रॉंग आहे. Is it clear? Wish you all the best. भेटूया. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हो, टाक टाक टाक, मला टाकून ठेव. मी संध्याकाळ झाली, मी व्यवस्थित बघितलं की मी तुला रिप्लाय करतो. तू टाकून ठेव, मी माझ्या व्हॉट्सअपवर ना तुला रिप्लाय करतो. डोंट नाव टाक फक्त, असं आता बघितलं आणि मला लिहून टाक फक्त सब्जेक्ट वाईज तुझे मार्क्स, तू अटेम्प्ट किती केले, त्यातले करेक्ट किती होते, रॉंग किती होते. आणि जर तुला काढता आलं की शुअरवाले माझे एवढे होते सर आणि गेसवाले एवढे होते, तर फार बेस्ट. नसेल तरी चालते. शुअरवाले म्हणजे जवळजवळ तू जर 55 सर मी केले, 54 माझे शुअर होते, बाकी मी टुक्के गेस घेतला असंही असेल, असंही अनालिसिस केलं पाहिजे. म्हणजे आपलं परफेक्शन किती होतं हे लक्षात येतं. पण त्यानेच टाक. Is it clear? Yes.